नमस्कार मंडळी, आता आपल्या आज वाडीची पूजा आहे.
अरे ओंबीत गेले नमस्कार.
तर आता सगळे वाडीच्या पूजेची तयारी करताना आम्ही चाललो आता केळंबे आणायला,
अरे विशाला टी शर्ट आहेत बघ माग.
झाड झाड
केळंबे घ्यायला. चला, केळंबे आणलेले आहेत दोन, अजून घ्यायचे आहेत.
माझ्या झाडाची ते माझ्या पाठी
चला पुढे. ह्यांच्या अंगावर ओंबील चढलेत. हे बघा, हे बघा, हे बघा, बोंबील चढले ह्यांच्या अंगावर केळंबे काढताना.
आईला
चला आता पुढे जाऊया.
गेले. Hi guys.
तर फायनली आता केळंबे भेटलेले आहेत. तर आता आपण चाललोय पूजा बांधायला. आज आपली वाडीची पूजा आहे. तर सगळे आता आम्ही चौकीत निघालोय केळंबे बांधायला. हे बघा, ही पंडी बघताय, त्यांच्या इथे केळंबे तोडलेले आहेत. चला, तर आता आपण पुन्हा आपल्या समाज मंदिरामध्ये आलोय. हे आपले समाज मंदिर आहे, चौकी वाडीची. आता सगळी पूजेची तयारी चालू आहे इथं.
बाहेरच ठेवूया रे.
चला, तर आता आपण पूजा बांधतोय वाडीची. हा मा,
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐक
आता आपण चाललोय जेवायला. अं, आपला पूजेचा महाप्रसाद आहे दुपारी. म्हणजे आपण आता पूजेचं काम थांबवलंय. आता आपण चाललोय जेवायला सगळेजण. हे बघा, चला चला जेवायला या म्हणताय सगळेजण.
जेवायला या.
चला जेवायला. चला आता चाललोय आम्ही. तर हे सगळे आता निघाले जेवायला, आम्ही निघालोय जेवायला. पूजेचा महाप्रसाद आहे. तर आता यांची भांडणं चालू आहे तिथं, इथं भांडणं चालू आहेत. हा आंबा पडलेला भेटला आम्हाला जाता जाता. त्यांची भांडणं झाली.
वाटणी सुरू आहे.
साल तरी दे म्हणतोय हा, म्हणतोय साल तरी दे.
टी शर्ट उडालेला आहे.
हे बघ, हे दोघं, हे बघ, हे बघ, साखर आंबा खतरनाक.
एक नंबर आहे.
कोणाला
हे निघाले.
अरे हाय कोण?
हे बघा, हे सगळे आता निघाले.
कोण? आपले ज्येष्ठ नागरिक चला आता खाया चला आधी.
चला, हे आपले ज्येष्ठ नागरिक सुनील शेट्टी, सुनील शेट्टी इथं हजर आहे.
यांचे मालक.
चला चला आता पुढं. हा बघा, आंब्याचा पुरेपूर आनंद घेताना विशाल माने.
आंब्याचा आनंद आनंद घेतो.
चला आता आपण आलोय जेवायला. आपला महाप्रसाद आहे. हा मग घेतलेला आहे. आता पूजेचा महाप्रसाद चालू आहे इकडं. बघा, पुन्हा एकदा आपण जेवण आलेलो आहोत पूजा बांधायला. ते सगळे आता पूजा बांधायला परत बसलेले आहेत. हे मोहन माने, हे सकाळपासनं हे बघा, हे सगळे पूजा बांधाय परत जेवण आलेले आहेत महाप्रसाद. हे सगळे आहेत आता. आणि चाललोय आपल्या समाज मंदिराकडे, जिथे आपली वाडीची पूजा असते तिथे आपण आता चाललोय.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर.
तर चला बघूया. तर आता आपण समाज मंदिराकडे आलोय, आता बघूया.
नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी.
हा बघा विराज माने पूजेला बसला होता.
आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी.
हा असं.
होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास.